भारताच्या हवाई हल्ल्यामध्ये लष्कर ए तोयबाच्या 2 दहशतवाद्यांचा खात्मा. वकास आणि हसन या 2 दहशतवाद्यांना भारतानं केलं ठार. हवाई हल्ल्यानं भारतानं ठेचल्या पाकड्यांच्या नांग्या. मसूद अझहरचं कुटुंब भारताच्या हवाई हल्ल्यात ठार झाल्याची माहिती. 26/11चा मास्टरमाइंड डेव्हिड हेडलीला मोठा दणका. मुरीदकेमधला लष्कर ए तैयबाचा प्रशिक्षण अड्डा बेचिराख. पहलगाम हल्ल्यातील पीडितांच्या न्यायासाठी नाव दिलं ऑपरेशन सिंदूर. भारताकडून पहलगाम हल्ल्याचा चोख बदला. पाकिस्तानमध्ये भारताचा हवाई हल्ला, दहशतवाद्यांचे 9 अड्डे बेचिराख. ऑपरेशन सिंदूरमध्ये 60हून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा झाल्याची माहिती. मंगळवारी मध्यरात्री 1:30 वाजता भारतानं पाकड्यांची झोप उडवली.